शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. कोकण घाटमाथा विदर्भात ऑरेंज अलर्ट. मान्सून सक्रिय झाल्याने कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढू लागला आहे. उद्या कोकण घाटमाथा आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. बळीराजाला सुखी समाधानी ठेवण्यासाठी आशीर्वाद द्यावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठलचरणी घातले साकडे. शेतकऱ्यांवर खर्च करायला काय अडचण? बाळासाहेब थोरात. जय हिंद लोक चळवळ तर्फे कृषी पुरस्काराचे वितरण करता वेळेस मनोगत केले व्यक्त. कारखाने बंद, शेतकऱ्यांना करावा लागतो आहे अडचणींचा सामना, कारखाने सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. बागलाणची दोन धरणे भरली, मालेगावला मात्र तुटवडा. मालेगाव तालुक्यातील दोन मंडळे कोरडीच. केळझर हरणबारी धरण भरले, शेतकरी आनंदात. कांदा चाळीत युरियाचे पाणी फेकले, दीडशे क्विंटल कांद्याचे नुकसान. डांग सौदाने परिसरातील घटना, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. पठावे रोडलगत आई भिलाई रोड परिसरातील शेतकरी भाऊसाहेब केदा खैरनार यांच्या शेतात साठवलेल्या कांद्याच्या चाळीवर अज्ञात व्यक्तीने युरियाचे पाणी फेकल्याने अंदाजे दीडशे क्विंटल कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकारामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. फवारणीमध्ये तणनाशक मिसळले, पीक गेले जळून. फवारणीकरता ठेवलेल्या पंपामध्ये अज्ञात व्यक्तीकडून तणनाशक मिसळले. त्याच पंपाने कापूस व इतर पिकांवर फवारणी केल्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची रीतसर तक्रार कृषी विभागाकडे तालुक्यातील चोरसळा येथील शेतकऱ्याने केली आहे. नुकसान भरपाईची मागणी त्याने केली आहे. पोलिसांनी तक्रार करून अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तक्रारीनुसार रमेश रंगराव वानखेडे राहणार चासोळा यांनी दीड एकर शेतामध्ये कपाशी, कोथिंबीर, ढेमसे या पिकांवर फवारणी केली असता पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अप्पर वर्धा धरणात सध्या बेचाळीस पॉईंट अडुसष्ट टक्के जलसाठा. मे महिन्यात जलाशयाची पातळी वाढली. पाऊस कमी झाल्याने जुलै महिन्यात घट झाली. फोडणीतून लसूण गायब, भाव वाढले, काय कारण? परभणी बाजारपेठेत इंदोर येथून होत आहे लसूण पिकाची आवक. परभणी जिल्ह्यात महिन्याभरापासून शंभर ते सव्वाशे रुपये किलोने विकला जाणारा लसूण ग्राहकांसाठी डोकेदुखी ठरू लागलेला आहे. लसणाचा भाव वाढत असल्याने फोडणीतून लसूण गायब होतो की काय अशी स्थिती सध्या झाली आहे. आगामी काळात दरामध्ये वाढ होणार असल्याचा अंदाज स्थानिक लसूण विक्रेते तसेच भाजीपाला व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. परभणी शहरात पावसाची अर्धा तास जोरदार हजेरी. गेल्या काही दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी त्रस्त झाला होता. परंतु परभणीमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे किरण निर्माण झाले आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा प्रकल्प चौकशीचे दिले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश.
लेकीला मोफत प्रवासासाठी पास, शिक्षणाच्या वाटेवर उधळली फुले. अहिल्याबाई होळकर बस प्रवास योजनेअंतर्गत पाचवी ते बारावी विद्यार्थिनींना मिळतोय लाभ. पाच व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना घातला तब्बल दोन कोटी रुपयांचा गंडा. दोन हजार बावीसपासून दोन हजार सहाशे चौसष्ट क्विंटल मालाची केली होती खरेदी. शेतकऱ्यांचा आवाज बनून विधानसभेत काम करणार. लातूर येथील बैलजोडी नसलेले स्वतःला जुंपून घेऊन शेतीत काम करणारे हडोळीतील पंच्याहत्तर वर्षीय शेतकरी अंबादास पवार यांची माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी रविवारी त्यांच्या शेतात जाऊन भेट घेतली. त्यांच्याशी चर्चा करून शेतीचे प्रश्न समजून घेतले. सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण शेतकऱ्यांचा आवाज बनून विधानसभेत काम करू आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेऊ असे आश्वासन दिले. बोगस बियाणे शेतकऱ्यांच्या मुळावर, दुबार पेरणीचे संकट. कृषी विभागाकडून सोयाबीन न उगवल्याने शेतकऱ्यांचे पंचनामे. पेरणीनंतर बियाणे उगवत नसल्याने वडीगोद्री येथील शेतकऱ्यांची चांगलीच चिंता वाढली आहे. बियाणे न उगवल्याने रोजच नवीन तक्रारीत भर पडत आहे. कृषी विभागाच्या पथकांनी तपासणी सुरू केली असून अनेक शेतांमध्ये बियाणे उगलेच नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवले आहे. शाखा अधिकाऱ्याची दडपशाही, तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यालाच ठरवले गुन्हेगार. कृषी दिनाच्याच दिवशी एका शेतकऱ्याला कर्ज मागायला लाज वाटत नाही का अशा अपमानकारक शब्दात हिणावल्यानंतर या प्रकरणी तक्रार दिली म्हणून बँकेकडून त्या शेतकऱ्याविरोधात खोटी तक्रार दिली. मंठा पोलिसांनी चौकशी करत या शेतकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. शेतकरी वसंत शिरोदे यांनी एक जुलै रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद, शेतकरी विमा भरण्यापासून पळताहेत दूर. एकतीस जुलैपर्यंत मुदत. सीएससी केंद्रावर एकरी रक्कम सांगताच शेतकऱ्यांची विम्याकडे पाठ. एक रुपयात पीक विमा योजना परत लागू करण्याची होत आहे मागणी. लिंबेगाव साठवण तलावाच्या भूसंपादनात दीडशे बनावट लाभार्थी. जालना तालुक्यातील लिंबेगाव साठवण तलावाच्या भूसंपादनात प्रक्रियेत दीडशे बनावट लाभार्थ्यांची नावे यादीत समाविष्ट करण्यात आल्याचे उघड झाले आहे. प्रशासन म्हणतंय ऑक्टोबरमध्ये मिळेल वाळू, वाळू माफियांना मात्र खुले रान. आतापर्यंत वीस टक्केच पाऊस, यंदा सरासरी गाठणार का? महिनाभरात सरासरी एकशे बासष्ट मिमी पावसाची झाली नोंद. हिंगोली जिल्ह्यात योग्य वेळी पाऊस झाला असला तरी अजून मोठा पाऊस झालेला नाहीत. आतापर्यंत सरासरी एकशे बासष्ट पॉईंट दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळे आगामी काळात पाऊस सरासरी ओलांडणार का याकडे लक्ष लावले आहे. अंबेजोगाईत आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना पंचायत समितीकडून किट वाटप, प्रगतशील शेतकऱ्यांचाही मान्यवरांच्या हस्ते गौरव. फोडणीतून लसूण गायब, लसणाचे भाव वाढताहेत रोजच्या रोज. पाऊस नसल्याने मोंढ्यात शेतमालाची आवक घटली. शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा, गरज असेल तरच शेतमालाची होत आहे विक्री. वेळेवर पैसे देणे होत नसेल तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड, व्यापाऱ्याला व्याजाच्या पैशावरून त्रास देत आत्महत्येस पाडले भाग.
पैठणमधील गावांना भेटी देत काळे यांचा शेतकरी कार्यकर्त्यांशी संवाद. जालना लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी शनिवारी सायंकाळी पैठण तालुक्यातील विविध गावांना भेट देऊन पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी आदींशी संवाद साधला. शिरूर तालुक्यातील शिंदोडी गावाच्या परिसरात शेतकऱ्यांच्या बागेतून चार हजार पाचशे डाळिंब गेले चोरीला. रविवारी कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूर येथील उपबाजार समितीत नऊ हजार दोनशे छत्तीस पिशव्या कांद्यांची झाली आवक. चाकणला कांदा बटाट्याची आवक घटली, पालेभाज्यांची भरपूर आवक. चाकण बाजार भाव. महात्मा फुले मार्केट यार्डमध्ये टोमॅटो, रताळे, गाजर, हिरव्या मिरच्यांचे भाव कडाडले. लसणाची आवक, भावही स्थिर. तीन कोटी सत्तर लाखांची उलाढाल. मागेल त्याला सौर ऊर्जा योजनेचा लाभ मिळेना. मागेल त्याला सौर ऊर्जा या शासनाच्या योजनेअंतर्गत गाजर येथील उपक्रमाअंतर्गत येणाऱ्या तीस ते पंचवीस गावांमधील असंख्य शेतकऱ्यांनी सौर ऊर्जा पॅनलसाठी प्रत्येकी तेहतीस हजार रुपये संबंधित कंपनीकडे जमा केले असूनही त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मोठा संतप्त व्यक्त करत आहे. युरिया खत पुरेना, शेतकऱ्यांच्या कृषी केंद्रांवर रांगाच रांगा. चांदवाडा कृषी केंद्रावर शेतकऱ्यांची मोठी गर्दी. पिकांना पुरेसा असा पाऊस झाला असल्यामुळे शेतकरी आता पिकांना खत देण्याच्या तयारीत आहेत. मात्र शेतकऱ्यांना खत मिळत नसल्याने खताच्या दुकानाबाहेर शेतकऱ्यांच्या रांगाच रांगा दिसून येत आहे. पेरलेल्या सोयाबीन पिकाचे वन्य प्राण्यांपासून खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान. रानडुक्कर, हरणांचा बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची होत आहे मागणी. दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर जिल्ह्यात पावसाची हजेरी, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षाच. जुने कर्ज थकीत, जिल्ह्यातील त्रेपन्न टक्के शेतकरी नव्या कर्जाच्या प्रतीक्षेत. अर्ज करा आणि पीक कर्ज मिळवा, प्रशासनाचा उपक्रम. छत्रपती संभाजीनगर येथे खरीप हंगाम सुरू असतानाच प्रशासनाने अर्ज करा आणि पीक कर्ज मिळवा हा उपक्रम हाती घेतला असला तरी बँकांनी मागील कर्जाची थकबाकी भरा मगच नवीन कर्ज मिळेल अशी भूमिका घेतल्याने जिल्ह्यातील तब्बल त्रेपन्न टक्के शेतकरी पीक कर्जापासून वंचित आहेत. पावसाने पाठ फिरवल्याने दहा टक्के शेतकऱ्यांनी केली दुबार पेरणी. सोयगाव तालुक्यातील परिस्थिती, पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांची पेरणी बाकीच. फुलंब्री तालुक्यात एकाहत्तर ग्रामपंचायतीची होणार नव्याने सोमवारी आरक्षण सोडत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ग्रामविकास विभागाने मार्चमध्ये राबवलेली सरपंच आरक्षण प्रक्रिया रद्द केली आहे. त्यामुळे आता नव्याने आरक्षणासाठी अधिसूचना काढण्यात आली आहे. फुलंब्री तालुका स्तरावर एकाहत्तर ग्रामपंचायतीसाठी सरपंच आरक्षणाची नव्याने सोडत सोमवारी होणार आहे. राज्यात जोरदार पावसाचा इशारा, नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. यंदा पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या वारकऱ्यांना क्वचितच पावसाने घेरले. मात्र आता वारकऱ्यांच्या संगतीने राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय होणार असून येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
विमा कंपन्यात बोगस नोंदीपायी पात्र शेतकऱ्यांना मिळाली नाही भरपाई, विमा कंपन्यांसह कृषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. शासनाच्या पीक विमा योजनेत तालुक्यातील तब्बल एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव बोगस लाभार्थ्यांच्या नोंदी झाल्याचे उघड झालेले आहे. खरीप हंगामातील अनेक पात्र शेतकऱ्यांना विम्याची भरपाई मिळाली नसल्याने पीक विमा कंपन्यांची चौकशी होणार असल्याचे उघड झाले आहे. शेतकऱ्यांच्या वेदना मांडायला नांगर घेऊन निघाले सहदेव होनाळे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा आणि सरकारच्या उदासीनतेचा जाब विचारायला धानोऱ्याचे सहदेव होनाळे यांनी खांद्यावर नांगर, पाठीवर बॅग घेऊन विधानसभेची वाट धरली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रत्येकाला स्वतः नांगर घ्यावा लागेल का, असा सवाल करत त्यांनी शेतकऱ्यांच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला. खऱ्या शेतकऱ्यांची संख्या झाली कमी, ॲग्रीटेक योजनेतून आकडेवारी झाली स्पष्ट. फार्मर आयडी या जिल्ह्यात एकूण दहा लाख शेतकरी कागदोपत्री असले तरी केवळ सहा लाख शेतकऱ्यांचीच खरे असल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट झाले.